दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये ज्येष्ठा गौरींचं आवाहन, पूजन आणि विसर्जन हे नक्की कोणत्या तारखेला, किती वाजता, कोणत्या शुभ मुहूर्तावर करावं याबद्दल अगदी थोडक्यात सविस्तर माहिती. चला तर मग सुरुवात करूया. ज्येष्ठा गौरींचं आवाहन केलं जाणार आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला रविवारी. किती वाजता आवाहन करायचं आहे तर सूर्योदयापासून संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत हे आवाहन तुम्ही करू शकता. अर्थात ज्येष्ठा गौरींची स्थापना तुम्ही संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत करू शकता, कारण तोपर्यंत चंद्र अनुराधा नक्षत्रात असणार आहे. चंद्र जेव्हा अनुराधा नक्षत्रात असतो तेव्हाच ज्येष्ठा गौरींचं आवाहन केलं जातं. तेव्हा एकतीस ऑगस्टला अगदी सूर्योदयापासून संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत तुमच्या सोयीने तुम्ही ज्येष्ठा गौरींचं आवाहन अर्थात स्थापना करू शकता. आता पूजन कधी करायचं आहे? ज्येष्ठा गौरींचं जे पूजन आहे, ज्या दिवशी गौरी जेवतात, ते आहे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला. आता ज्येष्ठा गौरींची महापूजा आणि त्यांना जो नैवेद्य दाखवला जाणार आहे तो एक सप्टेंबरला सकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत दाखवला जाईल. अर्थात सूर्योदयापासून संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत तुम्ही ज्येष्ठा गौरीचं पूजन करू शकता, त्यांना नैवेद्य दाखवू शकता. ज्येष्ठा गौरींचं विसर्जन होणार आहे मंगळवारी दोन सप्टेंबरला आणि ते विसर्जन रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत करायचं आहे. म्हणजेच दोन तारखेला तुम्ही दिवसभर गौरी ठेवू शकता आणि रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांच्या आत विसर्जन करू शकता. मूळ नक्षत्रावरती ज्येष्ठा गौरींचं विसर्जन हे होत असतं आणि तो वेळ आहे रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांचा. मंडळी, काहींच्या कुटुंबात गौरींचे मुखवटे असतात तर काही कुटुंबात परंपरेनुसार पानवठ्यावर जाऊन पाच किंवा सात किंवा अकरा खडे आणून त्यांची पूजा केली जाते. काहींच्या घरी तेरड्याची वनस्पती जी आहे तिची गौरी स्थापन केली जाते, तर काही ठिकाणी मातीचे पाच माठ उतरण करून त्यावर गौरीचे मुखवटे स्थापन केले जातात. प्रत्येक ठिकाणी पद्धत वेगवेगळी आहे गौरी स्थापनेची, कारण काही ठिकाणी अगदी घरात धान्याची रास करून सुद्धा गौरी स्थापन केल्या जातात. म्हणजेच गहू, तांदूळ, ज्वारी, हरभरा डाळ यापैकी एक किंवा दोन धान्यांचे ढीग करून त्यावर मुखवटे ठेवले जातात. आता या वेगवेगळ्या पद्धतींपैकी तुमच्याकडे कोणती पद्धत आहे, कोणत्या पद्धतीने गौरींची स्थापना तुमच्याकडे केली जाते, कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. मंडळी, गौरी स्थापन करण्याची पद्धत जरी वेगवेगळी असली तरीसुद्धा काही गोष्टी मात्र अगदी सगळीकडे सारख्याच आहेत आणि त्या म्हणजे गौरींचं आवाहन केलं जातं अनुराधा नक्षत्रावर. अनुराधा नक्षत्रावरच आपापल्या कुळाचाराप्रमाणे, परंपरेप्रमाणे घराच्या उंबऱ्यातून गौरींना आत आणलं जातं. ज्या महिलेच्या हातात गौरी असतात त्या महिलेचे पाय दुधाने आणि पाण्याने धुतले जातात, कुंकवाचं स्वस्तिक काढलं जातं. घराच्या दरवाजापासून जिथे गौरी बसायच्या असतात त्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पावलांचे ठसे उमटवले जातात.
गौरींचे मुखवटे त्या ठशांवरून आणले जातात. ताट चमच्याने किंवा घंटेने गजर केला जातो. त्यानंतर त्यांची स्थापना करण्यापूर्वी घरातील समृद्धी, धुपधुपत्याची जागा इत्यादी गोष्टी त्यांना दाखवण्याची प्रथा आहे. तिथे त्यांचे आशीर्वाद मिळून ऐश्वर्य नांदो अशी प्रार्थना सुद्धा केली जाते. काही ठिकाणी लोक सुरुवातीला म्हटलं तसं तेरड्याची रोपं एकत्र बांधून त्यांची प्रतिमा बनवतात आणि त्यावर मातीचे मुखवटे चढवतात. त्या मूर्तीला साडी नेसवून दागदागिन्यांनी सजवतात सुद्धा. पहिल्या दिवशी सायंकाळी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत काही भागात आहे. अर्थात या पद्धतीमध्ये बराच बदल प्रत्येक भागात आपल्याला बघायला मिळतो. पण दुसऱ्या दिवशी मात्र ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींचं पूजन केलं जातं आणि हे सगळीकडे सारखं असतं. सकाळी गौरींची, महालक्ष्मीची पूजा करून, आरती करून फराळाचा नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी अगदी रव्याचे लाडू, बेसनाचे लाडू, करंजी, चकली, शेव, गुळपापडी या सगळ्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर काही ठिकाणी पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाचा आंबील, आंबाडीची भाजी किंवा काही ठिकाणी सोळा भाज्यांची एकत्र भाजी, तर काही ठिकाणी सोळा प्रकारच्या भाज्या, सोळा प्रकारच्या कोशिंबिरी, सोळा प्रकारच्या चटण्या या गोष्टींचा सुद्धा नैवेद्यामध्ये समावेश केला जातो. प्रत्येक भागानुसार, शहरानुसार, गावानुसार, कुळधर्म कुळाचारानुसार नैवेद्याच्या पद्धतीमध्ये जरी फरक असला तरी एक गोष्ट आणखीन साधारणतः सारखी असते, ती म्हणजे दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी गौरीपूजन केलं जातं त्या दिवशी महिलांना हळदी कुंकवासाठी बोलवलं जातं. महिलांना, मुलींना आदरपूर्वक बोलून त्यांचं स्वागत करून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद दिला जातो. तुमच्या घरच्या गौरींना कशाचा नैवेद्य असतो हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आता वळूया तिसऱ्या दिवसाकडे. तिसऱ्या दिवशीच म्हणजे मूळ नक्षत्रावर गौरींचं, महालक्ष्मींचं विसर्जन केलं जातं. त्या दिवशी सकाळी सुताच्या गाठी पाडतात. त्या सुतात हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळ, फुलं, झेंडूची पानं, काशीफळाचं फूल, रेशमी धागा असं एक एक जिन्नस घालून त्या गाठी पाडतात. त्यामध्ये हळदी कुंकू, रेशमी सूत, झेंडूची पानं, काशीफळाचं फूल या महत्त्वाच्या वस्तू असतात. नंतर गौरींचं, महालक्ष्मीचं पूजन आणि आरती करतात. गोड शेवयांची खीर नैवेद्यासाठी असते आणि या सगळ्याबरोबरच महालक्ष्मीची, गौरीची पूजा आरती करून पुढील वर्षी परत येण्याचं आमंत्रण देऊन निरोप दिला जातो आणि गौरींचं विसर्जन केलं जातं. धातूच्या किंवा कायमस्वरूपीच्या मूर्ती असतील तर त्या फक्त नावासाठी विसर्जित करून पुन्हा ठेवून दिल्या जातात. पण ज्या ठिकाणी गौरी मातीच्या असतात किंवा तेरड्याच्या वनस्पतीच्या असतात किंवा खड्यांच्या असतात त्या गौरींचं पाण्यात विसर्जन केलं जातं आणि घरी येताना थोडी वाळू घरी आणली जाते नदीकाठची आणि ती सर्व घरभर पसरली जाते. त्या योगे घरात सुखसमृद्धी येते असं म्हणतात. मंडळी, महाराष्ट्रामध्ये गौरी विसर्जनाच्या सुद्धा अनेक वेगवेगळ्या पद्धती आहेत. पण तुमच्याकडे कुठल्या पद्धतीची गौरी तुम्ही स्थापन करता, तुमच्याकडे गौरींना गौरी म्हणतात की महालक्ष्म्या म्हणतात, हे सगळं आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.